नमस्कार, स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवते आहे तिळगुळाची चिक्की. तर त्यासाठी मी इथे एक वाटी कमी पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तिळांचे दोन प्रकार येतात, एक पॉलिशवाले येतात व्हाईट आणि हे कमी पॉलिशचे आहेत. तर असे मी एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण पहिला यांना भाजून घेऊया. त्यासाठी मी ते गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आधी मी तीळ भाजून घेते. तर आपल्याला तीळ छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवून तीळ परतून घेते. आणि ही तिळगुळची चिक्की 10 मिनिटातच होते, तिला जास्त वेळ लागत नाही, झटपट अशी होते. आणि तीळ भाजले हे कसे समजायचं, तर ते चटचट आवाज करतात किंवा उडतात म्हणजे समजायचं. तर इथे तीळ आपले भाजून झाले, तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण तीळ आधी काढून घेऊया. आता आपण हे साईडला ठेवूया, त्यांना व्यवस्थित आपण भाजून घेऊ. इथे शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता ते असे फुटलेत, दोन भाग झालेत शेंगदाण्यांचे आणि चटचट आवाज पण येतो आणि शेंगदाणे पूर्ण असे तडा गेलेत शेंगदाण्यांना, म्हणजे छान भाजलेत. मी ते गॅस बंद करते आणि यांना थंड करून घेते. आता मी हे शेंगदाणे थंड करून त्यांच्यात वरच्या साला काढून आपण त्याला मिक्सरने फिरून घ्यायचं आहे. थोडासा रफ असा फिरून घ्यायचं आहे, एकदम आपल्याला बारीक पेस्ट पावडर. आता इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता छान भाजल्यामुळं काय होतं, असे नुसते हातावर चोळले तरी त्यांच्या साला निघून जातात आणि सालांसकट पण जरी टाकलं तरी काय हरकत नाहीये. इथे शेंगदाण्याच्या सगळ्या साला निघले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण यांना आधी मी हे तीळ मिक्सरमधनं थोडेसे फिरून घेते. जास्त एकदम फाईन पेस्ट पावडर नाही करायची आपल्याला, थोडासा असं करून घ्यायचंय रफ. इथे तीळ व्यवस्थित असे फिरून झालेत, तुम्ही पाहू शकता. रफ असे मी थोडेसे फिरून घेतलेत, जास्त फाईन पावडर नाही केलेली. आता आपण थोडेसे शेंगदाणे पण तसेच रफ फिरून घ्यायचे.
इथे शेंगदाण्यांची पण रफ अशी करून घेतली आहे. आता आपण हे काढून घेते मी आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे. तीळ आणि शेंगदाण्यांचं जे आपण रफ फिरून घेतलंय ते दोन्ही आपण मिक्स करून घेऊ. तर व्यवस्थित मिक्स पण झालंय. तर चला आपण आता चिक्की बनवायला घेऊ. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे ना, त्यामध्ये ना मी आधी 1 चमच इतकं साजूक तूप टाकून घेते, नंतर टाकला तरी चालतोय. आणि इथे मी आपण 1 वाटी तीळ घेतले होते, तर मी त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. गूळ हा मी सुरीने बारीक कट करून घेतलेला आहे, दुसरी वाटी.
आणि वडी बनवायला आपल्याला चिक्कीचा गूळ घ्यायचा नाहीये, म्हणून मी इथे हा साधा गूळ घेतलेला आहे. आणि मी एकदम सोप्या पद्धतीने ही कशी चिक्की बनवायची ती दाखवत आहे.
मीडियम गॅसवरती याला वितळून घेऊ. आता इथे गूळ वितळायला सुरुवात झाली आहे आणि हे गूळ वितळतो तोपर्यंत आपण ज्या ताटात किंवा ट्रेमध्ये चिक्की बनवायची आहे त्याला आपण आधी तूप किंवा तेल लावून घेऊ. मी आता ह्या ताटामध्ये चिक्की बनवणार आहे. माझ्याकडं चौकोनी ट्रे नाही आहे, तर मी ह्याला व्यवस्थित असं तूप लावून घेते. असे तूप लावला म्हणजे, तूप किंवा तेल लावला म्हणजे काय होतं येईल का आपली चिक्की सहज निघेल, ताटाला चिकटून राहणार नाही. पूर्ण ताटाला तूप लावून घेते मी. आता आपण ताट साईडला ठेवूया. आता गूळ वितळलाय, तर मी याच्यात 2 चमचे इतकं दूध टाकून घेते. तुम्ही दूध किंवा पाणी टाकायचं आहे, त्याच्याने आपली चिक्की कडक होणार नाहीये, छान अशी भुसभुशीत चिक्की होईल. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमच इतकी वेलची पूड, आलं किसण्याची किसणी आहे छोटी, तिच्याने हा मी जायफळ थोडंसं किसून टाकते ना, छान असं याला आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि विलायची पूड आणि जायफळ याचा सुगंध छान येतोय. तर आपल्याला याचा पाक बनवायचा नाहीये, तर थोडासा याला वितळले आता.
पूर्ण गूळ मेल्ट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आपण घेतलेले तीळ आणि शेंगदाणे याचं कूट टाकून घेणार.
आणि इथे गुळाचा पाक बनवायचा नाहीये, जर पाक बनला तर चिक्की कडक होऊन जाईल.
मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता इथे पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण जो हा कूट घेतलाय तो टाकून घ्यायचा. आपण आधीच तो मिक्स करून घेतलेला होता. ज्या चिक्की एकदम अशी भुसभुशीत सगळं मिक्स करून घ्यायचा. नाही, यात मी अर्धा वाटी डाळी घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेतलेत, त्या पण टाकून घेते आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद आहे. आता आपण ज्या ताटाला तूप लावलेलं आहे त्याच्यामध्ये लगेचच आपण हे काढून घेऊ.
आता याच्या पुढची प्रोसिजर आपल्याला खूप फास्ट करायची असते, नाहीतर गूळ थंड झाला तर सेट होऊन जाईल.
कारण हे गरम गरम आहे तरच तो सेट होईल.
आणि आता हा बॅटर जर थंड झाला तर आपल्याला चिक्की व्यवस्थित थापता येणार नाही आहे आणि चिक्की व्यवस्थित होणार नाही.
आपल्याला किती जाड पातळ चिक्की पाहिजे तशी आपण ही थापून घ्यायची. तर मी जास्त पातळ नाही करत, थोडीशी जाडच ठेवते.
आणि मी याच्या आधीही तिळगुळाची लाडू आणि चिक्कीची रेसिपी अपलोड केलेली आहे, पाहिजे तर तीही तुम्ही जाऊन पाहू शकता.
ह्या वाटीला मी तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यानी सेट करून घेते मी. तुम्हाला किती जाड पातळ पाहिजे तशी तुम्ही तिला सेट करून घ्यायची. 2 मिनिटं आपण हिला ठेवून मग हिची लगेचच आपण चिक्क्या पाडून घेणार. इथे 2 ते 4 मिनिटं झालेत. आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या आपण चिक्क्या पाडून घेऊया, कारण एकदा थंड झाल्यानंतर ते चिक्क्या व्यवस्थित होणार नाही.
आणि जर तुम्ही ह्या अशा पद्धतीने ह्या चिक्क्या बनवल्या तर वयस्कर माणसं देखील ह्या चिक्क्या खाणार.
तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी आल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा. तर इथे मी कट मारून घेतलेला आहे.
चिक्की आधी कट करून घेतली म्हणजे थंड झाल्यानंतर पण त्या व्यवस्थित निघणार, ताटाला चिटकून राहणार नाही.
तर आपण आता हिला थंड करून घेऊया. अर्धा तासासाठी मी थंड करायला ठेवते.
इथे अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आता आपण ही चिक्की काढून घेऊ. आता ही चिक्की काढताना आधी कडेचे साईड कोपरे सुट्टे करून घ्यायचे आणि या कलथ्याच्या साहाय्याने आपण तिला काढून घेणार. आणि ही चिक्की एकदम भुसभुशीत असते, त्याच्यामुळे काढताना ती तुटू शकते. तर एकदम अलगद तिला काढून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही चिक्की बनवली तर चिक्की न खाणारी पण आवडीने ही चिक्की खाणार, इतकी जबरदस्त ही चिक्की होते. तर एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही तिळगुळाची चिक्की बनवून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगा.
निघालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मी थोड्या जाडच ठेवलेल्या आहेत साईजनी. तर ही पूर्ण चिक्की मी पाहू शकता, हे बघा कशी अलगद निघते. मी तोडते त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल किती भुसभुशीत अशी ही चिक्की झालेली आहे.
आणि ही चिक्की चवीला पण खूप छान लागते, जशी तोंडात घालतात जशी विरघळल्यासारखी वाटते.
तर ह्या मी एक तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती जाड मी ठेवलेली आहे. आणि हे बघा एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. की लहान मुलांपासून तर म्हातारे माणसं पण सहज खाऊ शकतात अशी ही आपली तिळगुळाची चिक्की झालेली आहे. तर एकदा करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली तर त्याचा नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.
तर ह्या वर्षी थोड्या वेगळ्या पद्धतीने तिळगुळाची चिक्की करून बघा. आणि एक महत्त्वाचं, तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.